शुभम भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
दादा, म्हशी दिल्या काय आज तीन?
हा, या जालन्याचे शेतकरी आले, त्यांना तीन म्हशी दिल्या. तिन्ही म्हशी जाणलेले आहेत.
या तिन्ही म्हशी जालन्याच्या शेतकऱ्यांना दिल्या का?
हा, ताज्या म्हशी जाणलेले आहेत तिन्ही पण.
ताज्या म्हशी जाणलेल्या आहे.
हा,
दादा, काय नाव आपलं?
सुरेश आसाराम भोईटे.
सुरेश आसाराम भोईटे. कोण गावचे आपण?
घनसावंगी.
तालुका जिल्हा आपला?
जालना जिल्हा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तालुका घनसावंगी, जिल्हा जालन्याचे तीन म्हशी घेतल्या आपण शुभम भाऊकडून.
आपल्या चॅनल मार्फत आले.
चॅनलचे व्हिडिओ बघून आले आपण घोडेगावच्या बाजाराच्या.
हा, घोडेगावच्या बाजार.
तर दादा, व्यवहार कसा वाटला आपल्या भाऊचा?
चांगला वाटला.
हा,
चांगला वाटला.
चांगला वाटला की.
घ्यायला होत्या का म्हशी? व्यवहार चांगला, मन मोकळा झाला ना? काय काय भावात घेतल्या म्हशी?
हे तिन्ही म्हशी भाऊ त्यांना लॉट दिलेला आहे डायरेक्ट.
आता ही समोरची म्हशी काय भाव दिली?
तिन्ही 75 ला दिल्यात.
75 नगाने घेतली.
75 ला घेतले. 75 75च्या वर.
तिघी म्हशी 75-75 हजारला दिल्या. दुधाला कशा या?
या दुधाला 12 12, हा,
सकाळी काही जाणली.
हा,
12 12 13 12 13 लिटर.
12-12 लिटर दुधाला चालतील का? 12-13.
हा, मागून मागून दाखव मग.
बघू शकता मित्रांनो,
ताज्या आणलेले आहेत तिघी तिन्ही.
ताज्या जाणलेल्या आहे का?
हा, तिन्ही बी ताज्या आणलेले आहेत.
तिन्ही पण म्हशी ताज्या जाणलेल्या आहे मित्रांनो. एकच नंबर म्हशी, क्वालिटी बघा मित्रांनो म्हशींच्या, एकच नंबर म्हशी बघू शकता. जालन्याला चाललेल्या आहे त्या.
शिकोर म्हशी
तिघही म्हशी ताज्या जाणलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता क्वालिटी. आपल्या शुभम भाऊचा व्यवहार कसा वाटला भाऊ आपल्याला?
चांगला वाटला की.
येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगाल आपण?
या म्हणलं.
हा, चांगल्या म्हशी देतात ते, बघू शकता.
चांगला वाटला, या म्हणलं. हा म्हणणार.
वडा मशीन
रे दादा.
पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मशीनची, जबरदस्त आहे. अशा प्रकारच्या जातीवंत म्हशी आपल्याला घोडेगाव बाजारात घ्यायच्या असेल तर शुभम भाऊला संपर्क करा मित्रांनो. वडा भाऊ वडा,
वडा वडा. आता गाडीत चालत नाही, गाडीत.
लोडिंग करते आता. हा
हा, लोडिंग चालू आहे. त्यांचे बच्चे पण दाखवा गाडीत त्यांचे बच्चे.
पहा मित्रांनो, एकच नंबर म्हशी आहे. दादा, बाजार चांगला गेला आजचा,
हा, चांगला गेला, चांगला गेला. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना म्हशी खरेदी करून दिल्या जाते.
असं आहे. बघू शकता मित्रांनो, अशा खात्रीशीर म्हशी तुम्हाला घ्यायच्या असेल तर शुभम भाऊ वैरागर यांना संपर्क करा मित्रांनो.
बच्चा उधर कर.
खाली काय आहे, बच्चे आहे का तिघी पण? वगारी वागा एकी.
एकी खाली पारडी, एकी खाली वाघारी, एकी खाली टोनगाय, दोन वाघरी आणि एक टोनगाय.
हा, असं आहे का?
हा,
शुभम दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव आहे शुभम वैरागर. माझा मोबाईल नंबर आहे 9370248480.
आपला पत्ता सांगा.
आपला पत्ता आहे गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, घोडेगाव बाजार.
घोडेगाव बाजार.
हा, घोडेगाव बाजार,
घोडेगाव बाजारात येऊ शकता, शुक्रवारी बाजार भरतो आपल्या आज.
नगर छत्रपती संभाजीनगर हायवे.
बघू शकता मित्रांनो, घोडेगाव बाजारात अशा प्रकारच्या म्हशी आपल्याला मिळून जातील. आपल्या भाऊचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, भाऊला संपर्क करा मित्रांनो. भाऊ अशा प्रकारच्या जातीगोतीच्या एकच नंबर म्हशी आपल्याला म्हशी खरेदी करून देतील, गॅरंटेड म्हशी आपल्याला खरेदी करून देतील मित्रांनो.
हा, एकदम गॅरंटेड. हो,
त्यांना संपर्क करा, अशा प्रकारच्या म्हशी खरेदी करा मित्रांनो.
त्यांना बांधून दे, परत काढा यांचं.